Kokansad live celebrate करतंय दहावा वर्धापन दिन. घेऊन आलंय खास निबंध स्पर्धा. कशी असेल स्पर्धा? बदलतं कोकण निबंधाचा विषय असेल. पाचशे शब्दांची मर्यादा. दोन गटात स्पर्धा होईल. पहिला गट आठवी ते बारावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी, दुसरा गट महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी. हे निबंध सत्याहत्तर दोनशे शहाण्णव शून्य सदतीस या व्हॉट्सॲप नंबरवर पाठवायचे. निबंध पाठवताना पूर्ण नाव, पत्ता, इयत्ता, वय, मोबाईल नंबर याचा उल्लेख असावा. निबंध पाठवण्याची वीस फेब्रुवारी शेवटची तारीख. विजेत्यांना आकर्षक बक्षिसं. प्रथम क्रमांक दोन हजार रुपये आणि सन्मान चिन्ह, द्वितीय क्रमांक पंधराशे रुपये आणि सन्मान चिन्ह, तृतीय क्रमांक एक हजार रुपये आणि सन्मान चिन्ह. चला पेन उचला, लिहिते बना. गर्भपात आणि गर्भलिंग निदान गुन्हा प्रकरणी वैभववाडी येथील खासगी डॉक्टर युवराज निकम याला पोलिसांनी अटक केली आहे. कोल्हापूर पोलिसांनी ही कारवाई केली असून डॉक्टर निकम याला न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. या कारवाईनं जिल्ह्याच्या वैद्यकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे.
कोल्हापूर इथं गर्भपात आणि गर्भलिंग निदान प्रकरणी सोळा जानेवारीला एक गुन्हा दाखल झाला होता. या प्रकरणी कोल्हापूर येथील सहा जणांना यापूर्वीच अटक करण्यात आली होती. त्यांच्या चौकशीत वैभववाडी येथील डॉक्टर युवराज निकम याचं नाव समोर आलं. त्याच्या शोधात करवीर पोलीस होते. करवीर पोलीस ठाण्याचे पथक मंगळवारी वैभववाडीत पोहोचताच स्थानिक पोलिसांच्या मदतीनं डॉक्टर निकम याला ताब्यात घेतलं. त्याला कोल्हापूर येथील न्यायालयात हजर केलं जाणार आहे. डॉक्टर निकम हा मूळ कोल्हापूर येथील राहणार आहे. मात्र मागील काही वर्षांपासून वैभववाडीत रुग्णसेवा करीत होता. सुरुवातीला कुसूर आणि त्यानंतर वैभववाडी शहरात दवाखाना सुरू केला. या कारवाईनंतर तालुक्यासह जिल्ह्याच्या वैद्यकीय क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी आणखीन कोणाचा सहभाग आहे का याचाही तपास पोलिसांकडून सुरू आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.